मित्रांनो, आज सोन्यासोबत जो पळाला तो पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी लखन. आज किशोर ड्रायव्हर भरपूर दिवसातून भेटले. आज ड्रायव्हर गाडीला सुट्टा निकाल कंटिन्यू तिन्ही फेरे सुट्टी गाडी पाहिली, काय सांगचाल आज?
सुट्टी हे बघा, बैल चांगला, आमचा बैल शिस्तबद्ध पळतो आणि जो सोने आदत सोने तर वासरू भरपूर पळालं, ते एक नंबर पळालं आणि शिस्तीमध्ये पळालं एकदम. त्यासाठी गाडी बी चांगली पळाली आणि सुट्टा निकाल झाला तिन्ही फेरे.
आता ड्रायव्हर, ज्यावेळेस आपण ह्या गाडीवर बसत होता कायम लखनच्या आणि देवाच्या, त्यावेळेस रिंगे असायची.
हो. हो.
आता रिंगेमध्ये सुट्टा एकदम 7-8 छकड्याचं अंतर पडायचं आणि निकाल व्हायचा.
हो.
आता ह्या छकड्यावर तुम्ही सातारी छकडीवर बसला, आज काय बदल जाणवला?
हे बघा, बदल तर काही नाही. आज समजा आमची गाडी जे नाशिक तांग्याला पळते तोच गॅप आम्ही ठेवू. असं नाही का आमचं बैल जे तुमचे सातारा तांगा आहे, याला कमी पळतो असा विषय नाही. आता एक दोन गाड्याचं तर अंतर तर कंटिन्यू आता समोरवालीचे बैल पळणारे पूर्ण, ते काय इथं नुसते फिरायला नाही येत किंवा असे, त्यांना बी आशा आहे पळण्याची, भरपूर पळते बैल, अंतर जादा नाही होऊ शकत. चला एक छकडी अर्धा छकडी सुतात निकाल झाला, बस झाला, आपल्याला नंबर झाला, त्याच्याविषयी सुखी आपण.
आज मला वाटतं लखन पहिल्यांदा 4 फेरं पाहायला असेल.
हो, चार फेरे काय झालं, आम्ही पहिला आदत बैलामध्ये गेलतो सोन्या घेऊन, कारण तो आदत आहे. पण तिथं आमचं थोडे नियोजन ते झालं, लॉबी टच झाली, आम्हाला लॉबी टच दिला निकाल. त्याच्यानंतर आम्ही तिथून बैल भरला, परत इकडे आलो. जवळपास घरचं अंतर आणि आम्ही जे फिरलेलं अंतर आहे तर 400 किंवा 425 किलोमीटर बैल येऊन इथं एक नंबर केला, त्याचे धन्यवाद आम्हाला.
म्हणजे बैलांना एवढं प्रवास करून देखील बैलाची गती कमी आली ना?
नाही नाही, कमी नाही आली. परत आम्ही म्हणजे गट जे आहे तर गटामध्ये आम्ही 52 गट जो सुटत होता त्यावेळेस आम्ही सुटीमध्येच बैल गाडीतून उतरले आणि गळ्यात टाकले आणि इकडं आणले. त्याच्यानंतर आम्ही गाडी पिकअप ते इकडं आणलं आणि लगेच सेमी निघाली, परत वापस गेलो, म्हणजे बैलाला स्टॉप नाही झाला. तरी आमच्या बैलाने एक नंबर केला, एकदम खुश आहे.
ड्रायव्हर, आता तुम्ही सांगितलं बैल गाडीतून उतरवला की लगेच गटाला पळाला, एवढा कॉन्फिडन्स कसा काय हो?
हे बघ, बैल तर आम्ही त्याचे याच्या पहिलं बी आम्ही 300, 350, 400, 600 किलोमीटरच्या अंतरावर जाऊन त्याचे दोन दोन मैदान केलेले आहे आम्ही, पण ते सेकंडमध्ये केलेले आहे. पण आज असं झालं, तीन फेऱ्यामध्ये आमच्यावर तो टाइम आला आणि आम्ही त्याच्या सक्सेस झालो. धन्यवाद आहे त्याचे.
तर मित्रांनो, आता लखन प्रवास केला आणि तरी देखील यश मिळवून दिले आणि ड्रायव्हर गाडीवर बसले ना किशोर ड्रायव्हर, त्याच्या अंगात एक शक्ती संचारती आणि लखन गुलाल घेतोच. तर ड्रायव्हर, असंच तुम्हाला आहे ना लखन यश दिली ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आजचं जे कोरेगावचं मैदान भरलं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी 22-11 सोन्या आज ओमकार शेट आहेत आपल्यासोबत. आज विचारूया कसं नियोजन झालं आणि गाड्या आज सुंदररित्या पळाली. आज एवढ्या स्पीडचा बैल सोन्यासोबत टाकला.
आज आपला सोन्या बी पळतोय. आज आमचं दोघांचं जरा फोन झालं फोनवर, आमचं मला मनावर असतं किंवा त्यांचा आविदाद असेल, आमचं बोलणं झालं की आपण गाडी पळू, आपली गाडी चांगली पळून. तर त्यांनी आपलं बैल ते एवढ्या लांबून बैल काल परवा घेऊन आले. आमचं इथंच ठरलं होतं पळायचं, पण इथं जरा काय त्यांचं जरा म्हणणं झालं की आपण तिकडे वरती पळू साळशी रंब्याला. तर ते आम्ही तिकडे गेलो पळायला साळशी रंब्याला. तिकडे आम्ही गट काढला, जा चला तिथलं निकाल नाही दिला आपल्या गटाला, थोडीशी गाडी लॉबी होती वाटतं, मग म्हणजे काय असेल ते असेल, त्यामुळे निकाल नाही दिला. तिथं बैल भरला आपण आणि त्या 3-3:30 वाजता आलोय. 3:30ला गट काढला, 4 वाजता सेमी काढला आणि 5 वाजता तर फायनल काढला. आणि तिन्ही फेरा अंतरात, तिन्ही फेरा निर्विवाद वर्षाचं एक सुट्टा एक नंबर गेला वासराने. आज ओपनच्या माझ्या आदत वासराने एक नंबर गेला म्हणजे सोपं काम नाही आज एवढ्या गाड्यांच्यात आदत वासरू.
मित्रांनो, आज सोन्यानं खरंच विक्रम केला. चार फेर सोन्या पळाला आणि सोन्यानं आज एक नंबर केलाय. काय त्याच्याबद्दल आज वैशिष्ट्य त्याचं काय सांगाल, कारण चार फेर वासरू पळालं.
आमचं शेटने म्हणजे सांगितलं होतं बापूंनी की मला बैलापेक्षा म्हणजे म्हणजे पिस्टनपेक्षा सोन्याला जास्त विश्वास बसलाय असं म्हणत होते. म्हणजे खरं आहे, बैल पळतो बैलाच काय, बैलाने आम्हाला लय केले, त्याच्यात कोणच नाही करू शकत. पण त्याच्या मागे एवढी ते जागा चालवतोय आज की आज लय अभिमान आहे. आज हे आमचे एका गोट्यात दोन बैल पाहतात, लय अभिमान आहे. म्हणजे आज वेगळंच आहे, म्हणजे आज ओपनच्या मनात एक नंबर करणं पळून तिन्ही फेर सोपं काम नाही. आणि आज जसं बाप्पू म्हणले की बा माझ्या बैलापेक्षा वासर जास्त विश्वास, ते खरं झालं त्यांचं म्हणणं आहे आज किंवा बैलापेक्षा जास्त विश्वास, त्यांनी एक नंबर केला सुट्टा. आणि चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यांच्या शब्दाला बी हे आलं म्हणायला लागेल, यश आलं म्हणायला लागेल. आणि आज आम्ही आदत तर त्याचं आज कुठंतरी हे आज आलं म्हणायला लागेल.
मित्रांनो, आज ओमकार शेठ भरपूर खुश आहे ती, कारण मनापासून आज वासरू पळालं आणि आज सुट्ट निकाल घेतलेले आहेत. आता ज्यावेळेस आपला पिस्टन पळत होता त्याची आठवण करून दिली का हो?
पिस्टनची आज आठवण करून दिली ना. आज पिस्टनची आठवण झाली, एक दोन ते एक नंबर केले, त्याची आज आठवण काढून दिली त्यांनी. त्या दिवशी बी यांनी पटरवाडीला कडनी पळून एक नंबर केला, त्याच्यावर लगेच आज बाहेर काढला ना, आज बी एक नंबर केला आणि ओपनच्या मैदानात आज एक नंबर केला आणि आज आदत आहे. आणि 6-7 महिने तर दात लावणार, जास्त पण कमी नाही. आणि आदत वासराने एक नंबर करणं ओपनच्या मैदानात म्हणजे सोपं काम नाही. चांगले चांगल्यांचं चांगली चांगली गटाला मार खाऊन जातात आणि आज आदत वासरू आपलं ओपनला भिडतंय, हे खूप मोठं नशिबाने. बैल सगळ्यांचे बैल तर बैल आपलीच सगळी नंदी आहे, त्यांचा काय उपाय नाही. पण आपला बैल एवढा पळतोय, आपल्याला अभिमान त्याचा की कुठंतरी आपण कष्ट केलं, कुठंतरी आपल्याला फळ देतोय त्याचा.
ओमकार शेठ, आता ही वासरू आपण घेतलेले किती दिवस झालो?
आता आपण घेऊन झाला असेल ते 3 ते 4 महिने झाले घेऊन. त्या मालकाला बी मानलं पाहिजे की त्यांनी बी आपल्याला मोकळ्या मनाने दिलं. ते यवतमाळचे मस्के म्हणून, हा मस्के म्हणून आहेत, त्याने बी आपल्याला मोकळ्या मनाने वासरू दिलं.
त्यांचं बी म्हणजे आभार मानतो की त्यांनी आपल्या मोकळ्या मनाने दिलं वासरू, त्यामुळे आज गुलाल करून देते आपल्याला वासरू, नाव करते आपलं. त्यांचा आज खरंच मनापासून आभार आहे. आणि त्यांचं बी आपलं नाव निघतंय म्हणजे त्यांचं बी नाव निघतंय, असं काय नाही बैल त्यांचाच आहे किंवा आपला बैल काय त्यांचा बी आपला बी.
मित्रांनो बघा, कमी दिवसात त्यांनी सांगितले 3 ते 4 महिने झाले आणि वासरांना जसं पिस्टनने त्यांचं नाव केले तसं वासरू ही नाव ठेवायला लागले त्यांचं.
आणि ज्या दिवशी आलाय ना त्या दिवशी, ज्या दिवशी म्हणजे आम्ही मैदानात होतो, ज्या दिवशी हे उतारला सोन्या वाट्यावर त्या दिवशी पिस्टनने बी एक नंबर कडेने पळून पेडगावला केला होता. त्याच दिवशी जसं ते आलंय म्हणजे चांगलं होत चाललंय, काहीतरी काहीतरी असेल त्याच्या मागे बी काहीतरी चांगली गोष्ट असेल, त्याच्यामुळे एक आज एक नंबर करतोय.
चालतंय मित्रांनो, ओमकार शेट आहेत त्यांनी बापू, त्यांना आपण शुभेच्छा करूया सोन्याला पण की पुढं पण असंच तो चांगला दिवस आणेल. धन्यवाद.
100% आणणार दिवस, काही विषय नाही.